अवघ्या 10 मिनिटात आणि कोणीही बनवू शकेल असा गुबगुबीत पराठा जसा बनवायला सोपा आहे त्याहून जास्त पौष्टिक आणि चविष्ट लागतो. तर चला मग हा सोपा पराठा बनवण्यासाठी आपण सर्वात अगोदर पीठ मळून घेऊ. तर त्यासाठी इथं मी साधारण 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलंय. याच्यापासून जवळपास 5 ते 6 पराठे बनतात. तुम्हाला किती बनवायचं आहे त्या हिशोबाने पीठ घ्या आणि त्यात थोडीशी हिरवी कोथिंबीर व 2 चिमूट हळद आणि चवीपुरतं मीठ टाका. जर तुम्हाला कोथिंबीर हळद न वापरता नेहमीसारखं साधं पीठ पण मळून घेऊ शकता. तर आता यात आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकत नेहमी चपातीसाठी जसं कणिक मळून घेतो तसं पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आता याला झाकून 10 मिनिट इथंच सोडू आणि एखाद्या पॅन किंवा कढईत साधारण 1 चमचा तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर त्यात अर्धा लहान चमचा मोहरी आणि अर्धा लहान चमचा जिरं टाकून बारीक कापलेल्या 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि काही सेकंद परतून घ्यायचं आहे. आता यात टाकूया बारीक कापलेला एक कांदा आणि 7 ते 8 कढीपत्त्याचे पानं टाकून बारीक कापलेल्या 2 हिरव्या मिरच्या टाकू आणि काही सेकंद परतून घेऊ. तर इथं कांद्याला जास्त वेळ परतायची गरज नाही. कांदा नरम होईपर्यंत थोडा चमचा चालवायचा आणि असं कांदा नरम झाला की त्यात बारीक कापलेली थोडी बीन्स व बारीक कापलेली एक शिमला आणि बारीक कापलेली थोडी पत्ताकोबी टाकून चवीपुरतं मीठ टाकायचं आणि 30 ते 40 सेकंद परतून घ्यायचं आहे. आता यात खिसलेलं थोडं गाजर आणि असेल तर थोडे ताजे किंवा फ्रोझन मटर मॅश करून टाकायचं. आणि हो, इथं आपण ज्या भाज्या वापरल्या आहेत त्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता शेवटी गॅस बंद करायचा आणि थोडी हिरवी कोथिंबीर व 1 चमचा तूप टाकायचं. तुपाऐवजी तुम्ही बटर पण वापरू शकता. तर इथं आपलं हे भाज्याचं मिश्रण बनवून तयार आहे. आता याला गॅसवरचं काढून बाजूला ठेवू आणि दुसरीकडे पाहू की पीठ सेट झालंय की नाही. तर इथं आपलं हे पीठ व्यवस्थित मऊ झालंय. तर नेहमीसारखं कणकेचा उंडा बनवून त्याला कोरड्या पिठात घोळायचं आणि शक्य असेल तितकं पातळ लाटी बनवायची. तर इथं मी तुमचा जास्त वेळ न घेता हे पहा अशी पातळ लाटी बनवून घ्यायची. मग नंतर त्याच्यावर लाटीच्या आकारानुसार भाज्याचं मिश्रण ठेवू आणि पसरवून घेऊ. इथं मी हा त्रिकोणी पराठा बनवतोय, हवं तर तुम्ही चौकोनी पण बनवू शकता. तर असं भाज्याचं मिश्रण पसरवलं की कोणत्याही एका बाजूने असं दुमडून घ्यायचं. मग नंतर त्याच्या समोरील बाजू पण दुमडून घ्यायची आहे, म्हणजे की तिन्ही साईडने दुमडायचं आणि हलकं हलकं दाबून व्यवस्थित चिटकवायचं, जसं की व्हिडिओत दिसतंय अगदी तसं. तर याच पद्धतीने हा सोपा पराठा बनवायचा आणि गरमागरम तव्यावर टाकून भाजून घ्यायचं आहे. म्हणजे की 1-2 वेळा अलटून पलटून तेल तूप हवं ते लावून खरपूस रंग येईपर्यंत भाजायचं. मग आहे की नाही एकदम सोपा, कोणीही बनवू शकेल असा सोपा पराठा आणि चवीला पण भन्नाट लागतो. आणि हो, जर काटं कच्चे राहत असतील तर असं उभं करून पण काटांना भाजू शकता.
तुम्ही पाहू शकता की आपला पराठा तयार आहे. तर या सोप्या पद्धतीने हवे तितके पराठे बनवून जेवणात किंवा मुलांच्या डब्याला देऊ शकता. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.